नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत सोड्याची सुकी भाजी. सर्वप्रथम मी एक वाटी सोडे घेतलेले आहेत आणि ते गरम पाण्यात एक 15 ते 20 मिनिटापर्यंत अगोदर भिजवून ठेवले होते आणि भिजवून ठेवल्यानंतर आपण पुन्हा ते गरम पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्याच्यातील वाळूची कचकच असेल किंवा इतर कोणतीही घाण असेल ते निघून जाते आणि ते पिठाने व्यवस्थित अशी धुतल्यामुळे सर्व त्याचं निघून जाते घाण. तुम्ही इथं पाहू शकता, आपण पिठाने धुतलं तरी ते पिठाचं किती पाणी असं थोडं काळपट काळपट निघालेलं आहे. आपण इथं 3 ते 4 वेळा सोडे व्यवस्थित असे गरम पाण्याने धुवून घेतले आहेत, त्याच्यामुळे आपल्या सोड्याला असा उग्रवास राहणार नाही आणि सोडे हे क्लीन होऊन निघतील. एका कढईमध्ये आपण 3 ते 4 चमचे तेल टाकलेले आहे आणि त्याच्यामध्ये धुवून घेतलेले सोडे त्याच्यामध्ये व्यवस्थित असे ब्राऊन कलर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या सोड्यांचा कलर किती हळूहळू चेंज होत आहे. हे तळलेले सोडे तुम्ही असे क्रिप्सी झालेले असतात, त्यामुळे असेही खाऊ शकता. एक वाटी सोड्याची भाजी आपल्या 2 ते 3 माणसांसाठी आरामात पुरली जाते. इथं व्यवस्थित ब्राऊन कलर होईपर्यंत आपण सोडे व्यवस्थित तळून घेतलेले आहेत आणि ते आता एका प्लेटमध्ये साईडला काढून घ्यायचं आहे. आणि पुन्हा त्याच कढईमध्ये आपण थोडं तेल ॲड करून त्याच्यामध्ये एक मोठा कांदा किंवा 2 मीडियम कांदे छोटे छोटे असतील तर त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. सोड्याच्या सुक्या भाजीसाठी आपल्याला इथं मेन म्हणजे जास्त कांदा वापरावा लागतो, त्यामुळे आपली भाजी व्यवस्थित अशी त्याची ग्रेव्ही तयार होते. कांदा इथं ब्राऊन कलर होईपर्यंत भाजल्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक छोटा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे आणि तोही व्यवस्थित भाजल्यानंतर आपण त्याच्यामध्ये आपल्या आवडीनुसार 1 चमचा तिखट इथं मी टाकलेला आहे आणि अर्धा चमचा मीठ इथं वापरलेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ आणि तिखटाचा वापर करू शकता. सर्व साहित्य आपण एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स झाल्यानंतर आपण त्याच्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. 3 ते 4 मिनिटं आपण मंद आचेवर वाफवून घ्यायचं आहे आणि तुम्ही पाहू शकता आपली सोड्याची सुंदर अशी भाजी, टेस्टी भाजी रेडी झालेली आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.